बापू सिंगा सज्जा आणि गारा सुटला <ambition> फायनलचा फेराया वद्यातला सुटला भव्य दिव्य सातारेकरांचा 1 लाखाचं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान गोल नंबरचा मान खली चलोत ललित लखन हे लेखन तेजा लेखन प्रत्येकाचा फक्त संयम आनंद भगनात मावना बऱ्याच जणांनी कॅल्क्युलेशन केलं होतं परंतु नक्की आता काय झालं कॅमेरात पाहिलं जात मला सुद्धा बदल केलं थांबला तीस दिवस गुलाचा बाच्या पड्या लखन आणि आर्या नव नवीन आदत दुसरा घोळ हो। रोगले वारीकरांचा तेजामध्ये एक नंबर साडी लड़ा हा येतोपती उभा करा लढत झाली विशेषतः मालकाच कोणच नाही मालक ऑनलाईन बघत असतात वेळ आजू हुकमाचा निकाल निखाल येऊ द्या दिनेश पुजारी धीरज भाऊ माणसंच त्यांची कट्टर आहेत जिथे विश्वास ठेवला जातो